नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसानीची मदत द्या, उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. अवकाळी अतिवृष्टीमुळे ऐन रायगड जिल्ह्यातील तसेच पेण तालुक्यातील भातशेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाल्यानं त्वरित सर्व शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे पंचनामे करून विशेष हेक्टर मदत जाहीर करण्याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच कोकणातील रायगड जिल्ह्यात देखील अवकाळी अतिवृष्टीमुळे बळीराजा हा हवालदिल झाला. तरी महाराष्ट्राचे मुख्य तांदळाचे स्रोत हे कोकणातून मिळत असताना रायगड जिल्ह्यातील असंख्य तालुक्यातील तसेच पेण तालुक्यातील देखील भातशेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाली आहे. तर असंख्य ठिकाणी भात पीक आडवं पडलं, तर उभ्या तयार भाताला पुन्हा कोंब आल्यानं भात पिकाचं नुकसान झालंय. आलेली नैसर्गिक आपत्ती दुःखद असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना बळीराजासोबत ठाम उभी आहे, असं उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकूर यांनी सांगितलं. तर हवालदिल झालेल्या बळीराजाला शासनाकडून विशेष हेक्टर मदत पॅकेज जाहीर करावं अशी विनंती करण्यात आली. निवेदन देतेवेळी मनसे रायगड जिल्हा उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, मनसे महिला तालुका अध्यक्षा गौरी पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष विजय पाटील, सौरभ पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, प्रशांत म्हात्रे, जिते विभाग अध्यक्ष विवेक घरत, वाशी विभाग अध्यक्ष सुहास पवार, हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार भगत, जिते विभाग उपाध्यक्ष कल्पेश पाटील, सापोली शाखा अध्यक्ष प्रणव जंगम तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना जी भात शेतीचं गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे अतिवृष्टीमुळे जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, तर कोकणातील मुख्य स्रोत असलेलं तांदूळ हे पीक हे जगभरात, भारतात सर्वत्र आयात व निर्यात केली जाते. अशा या तांदळाचं मुख्य स्रोत असलेलं कोकणातील रायगड जिल्ह्यातील भात शेती ही गेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड स्वरूपात पाण्याखाली गेल्यामुळे या बळीराजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या अशा नुकसान भरपाई मिळवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या मार्फत त्यांनी सकारात्मक असं एक प्रतिसाद देऊन नक्कीच ह्याची जी पाहणी आणि त्याच्यावरती तातडीने संपूर्णपणे जी नुकसान भरपाई कशी देण्यात येईल त्याकरता त्यांनी कल दिलेला आहे. आणि नक्कीच संपूर्ण शेतकऱ्यांना या कोकणातील, रायगड जिल्ह्यातील आणि पेण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या नुकसान भरपाईची नक्कीच लवकरात लवकर मिळेल ही नक्की मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.